दादा अमर, ये रे बाबा, माझ्या सासूरवाडी सोडून देशील रे.
ताई, ताई तू का रडतेस ग? आणि तुझ्या डोळ्यामधून अश्रू कशाला निघतोय? हा
काय करू रे, लहानचे असताना आम्हाला आई सोडून गेली रे.
नाही ग, अगं आई सोडून गेली ना.
झोपता का हले बे, झोपता का हले बाकी राहत बे.
अगं त्या परमेश्वराला दोष देऊन सुद्धा काय होणार आहे ग?
तिचा भाव पाहिजे, भाव पाहिजे, भाव बे हळू एकल टिक्या तेच भाव पाहिजे.
अगं आलेले संकट ते आपल्यालाच पार पाडावे लागेल. अगं आपल्या मदतीला धावून येण्यासाठी कुणीच उरले नाही आहेत ना. आपण कुणाला हाक मारायची ग? कुणाला मदत मागायची? कुणाच्या समोर पदर पसरायचा ग? अगं सगळे या घरामध्ये निर्लज्ज लोक भरले आहेत ग. अगं कुणाचीच दया येत नाही त्यांना. बघितलीस ना? अगं आल्या आल्या तुझं स्वागत केली आई ना. अगं तुला जेव्हा ती बोलली ना ग, मला सहन झालं नाही.
हॅलो, पाण्याची व्यवस्था करा आयोजक वाले, पाण्याची व्यवस्था.
अगं मला सुद्धा असं वाटलं की त्या वेळेस जर आपली आई असती ना तर या अशा अपशब्दाने आपली आई आपल्याला कधीच बोलली नसती ग. लढाई गोळाई आपली कौतुक केली असती, माईची ममता आपल्याला मिळाली असती ग. पण ती ममता त्या परमेश्वराने आपल्यापासून हिरवून घेतलंय ग, आपल्यापासून हिरवून घेतलंय. आपण पोरके झालोय ग ताई. हे बघ, अगं तू अशी नाराज होऊ नकोस. अगं या तुझा भाऊ जिवंत असेपर्यंत आहे ना तुझ्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही बघ. अगं तुझ्या जीवासाठी हा भाऊ जीवाचा रान करेल ग. अक्का जीव जरी गेला ना तरी मागे फिरून मी बघणार नाही ग. फक्त तुझ्यासाठी ताई, फक्त तुझ्यासाठी.
अरे तुझा भाऊजी दारूच्या नादी लागून घराचा दार करून ठेवला रे. घरामध्ये भांड्याचा मुंड नाही ठेवला ना, सर्व विकून खाते रे. मी कोणाच्या अंगणामध्ये पाय म्हणून त्याला कोणाच्या मदतसाठी, मला पैशासाठी तुला रोज आठवते रे.
नाही ग, काय करायचं ग? अगं भाऊजी अगोदर तसे नव्हते, खूप भोळ्या स्वभावाचे आणि स्वाभिमानी होते ग. पण त्यांची
ह्याच्या कोणती झोपेत आबे तुम्हाला ते कोणाच्या उठवून देईन मग मग
त्यांची स्थिती कशी बदलली मलाच काही ठाऊक नाही ग. अगं संगतीमुळे भाऊजीची मनस्थिती बिघडली ग. भाऊजी येईल ना, एक ना एक दिवस भाऊजी वाटणीवर येईल ग. तुझा संसार सुखी होईल बघ. मला सुद्धा आस आहे ग भाऊजीची. पण ताई, भाऊजीला कधीच तू असं वाईट बोलू नकोस ग.
लागे बहिणी माझ्या शिला.
परमेश्वराची आहे लीला, लाडक्या बहिणी माझ्या सीता, परमेश्वराची आहे लीला. लाडक्या बहिणी माझ्या सीता, परमेश्वराची आहे लीला. लाडक्या बहिणी माझ्या सीता, परमेश्वराची आहे लीला. आईची तुला आठवण ग, आठवण. नको आईची तुला आठवण ताई, आठवण. स्वर्गी जाऊन आई झाली वैरीण, आई झाली वैरीण. लाडक्या बहिणी माझ्या सीता, परमेश्वराची आहे लीला. लाडक्या बहिणी माझ्या सीता, परमेश्वराची आहे लीला.
अरे तू आहे म्हणून तुझ्या अंगणामध्ये पाय टाकते रे मी, नाही तर केव्हा कमी हिरीमध्ये डुबून मरून गेली असते रे.
नाही ग, नाही नाही, असं अपशब्द बोलू नकोस अगं. कधीही मरण्याचा शब्द तुझ्या तोंडामधनं मला ऐकायला यावं नाही, हीच माझी तुझ्याकडनं अपेक्षा आहे ग. अगं वाघिणीसारखी जगायचं सामर्थ्य ठेव ग तुझ्या हृदयात. अगं संसार कर त्या घरामध्ये. अगं कितीही त्रास झाला ना पळून यायचं नाही ग ताई. अख्खा तुझा जीव गेला ना तरी चालेल, पण पळून यायचं नाही ग. अगं भाऊजी काय येईल ना एक ना एक दिवस पटणीवर येईल ग. अगं भाऊजीला असं काहीच अपशब्दाने बोलू नकोस ग. अगं कितीही झाला तरी तो तुझ्या कुंकवाचा करंडा आहे ग, सौभाग्याचा लेणं आहे. अगं साता जन्माचं बांधलेली गाठ आहे ग तुझी. त्या कुंकवाच्या करंड्याला तू कधीच विसरू नकोस ग ताई. त्या कुंकवाच्या करंड्याला कधीच विसरू नकोस.
अरे काय झालं सांग.
बाबा बाबा बघताय ना, बघताय ना तुमच्या डोळ्याने ताईच्या वेदना, बाई ताईच्या डोळ्यातले अश्रू.
ए शिला, अगं कशाला रडतेस तू?
नाही बाबा, मी कुठे लढत आहे रे. तू फक्त दादाला विचार, माझ्या संसाराचा बजेट कसं वाटते ते.
अगं तू काही काळजी करू नकोस बाळा.
मोठ्या मानापानाचा जावई करून दिला तू.
ए मागं बोलू नका.
मी मोठ्या सुखाने जगत आहे रे.
अरे अमर, अरे तिला जेवढं लागते अन्न धान्य ना तेवढं देऊन टाक रे.
होय बाबा, ताईला जेवढं साहित्य लागते ना, तांदूळ तिखट डाळ सगळंच मी नेऊन देईन बाबा. आणि भाऊजीला मी समजावून सांगेल की भाऊजी माझ्या ताईवरती दया करा हो. माझी ताई या संसाराचा गाडा चालवतोय, माझ्या ताईवरती दया करा भाऊजी.
नाही बाबा, माझ्या फक्त एकदा संसाराचा बजेट बसून द्या, कारण तुमच्या घरची वागणूक फार वाईट वाईट आहे बाबा. कारण तुम्ही
वचनात गुंतला दशरथ राजा, वचनात गुंतला दशरथ राजा, हरीच्या विचाराने बाबा बदलला, हरीच्या विचाराने बाबा बदलला.
आईच्या पुकाराने बाबा बदलला. आईच्या पुकाराने बाबा बदलला. आय झाली बाबा आमची चूक, आय झाली बाबा आमची चूक, आय झाली बाबा आमची चूक, आय झाली बाबा आमची चूक. आई ग, आई ग, आई ग, नाही पायली बाबा आईचे मुख, नाही पायली बाबा आईचे मुख.
नाही पायली बाबा.
ए आई ग, आई ग, आई ग, आई नाही पायली बाबा आईचे मुख, नाही पायली बाबा आईचे मुख.
पायली बाबा आईचे मुख, नाही पायली बाबा आईचे मुख.
नाही आधार बाबा आम्हा कुणाचा, नाही आधार बाबा आम्हा कुणाचा,
नाही आधार बाबा मला कुणाचा, नाही आधार बाबा मला कुणाचा,
नाही आधार बाबा आम्हा कुणाचा, नाही आधार बाबा आम्हा कुणाचा.
नाही आधार बाबा आम्हा कुणाचा, नाही आधार बाबा आम्हा कुणाचा.
आई ग, आई ग, आई माझे काय अधिकार नाही का माझा, नाही अधिकार आहे का माझा.
ए शिला, अगं
तुला आईच्या मनामध्ये जायचं होतं तर मला जन्म
ए शिला, अगं तू काहीतरी असा अभद्र बोलू नकोस का? अगं तुझ्यासाठी का नाही केलं मी? अरे अरे अमर,
हे ताई, अगं तू वेडी झालीस ग. अगं बाबाचा काही एक दोष नाहीये. अगं बाबा बंधनात पडले ग. बाबाच्या हाताला बेड्या पडल्या आहेत, बेड्या. अगं बाबांनी रजिस्ट्रेशन लग्न केलंय ना, म्हणून बाबाला बोलण्याचं अधिकारच उरला नाहीये आईच्या समोर.
तरी पण तरी पण हिला काही कमी केले का रे? सांग ना तू, तू सांग ना रे.
एक लेकराची माय झाली तरी तू मला भेटायला आलास का तू माझ्या अंगणामध्ये?
हा? ए पोरी, अगं संसारात इकडं किती होतो? अगं शेतीबाडीचं बघायचं की काय करायचं?
भाई बाबा, मी तुझ्यावर दोष नाही गे. बरं मला एक लेकराची माय झाली तरी तू माझ्या अंगणामध्ये पाय टाकलं बाबा.
माईक घे ना.
मी कोणता तुझा
नाही आलो ग, नाही आलो.
सावत्र आहे तर तरी तू मला सखा बाप आहे, सखा भाऊ आहे. मला राखीसाठी नाही पाठवलं तो डोंगऱ्या.
असं काय धरून बसलीस ग ताई? अरे अगं जरी तुझी माया असली ना माझ्यावरती, अरे राखी काय ग, तुझी फक्त माझ्यावरती माया जरी असली ना, राखीपेक्षाही अनमोल आहे ग. राखी हे पवित्र बंधन आहे ग, पण तो बंधन मला मिळालं नाही.
अमर जा, अरे जेवढं लागतंय तिला तेवढं देऊन टाक.
नाही नको बाबा, मला कोरडोचे तांदूळ थोडं बाजऱ्या पाजऱ्या देतो टाकासाठी. मी कुठं तरी निघून जाईल बाबा, पण तुमच्या जावयाची वागणूक.
जा
हॅलो नामदेव पाटील, हॅलो ना हॅलो नामदेव पाटील वाकुडकर यांच्याकडून पन्नास रुपयाचा पारितोषिक शिलाले मिळत आहे, तरी शिलाने स्वीकार करावा.
जा.
मला कुठेतरी पडला पडला.
बघ, तुझ्या संसारासाठी तुला पैसे मिळाले.
खरंच काका, मला वाटतं तुझी माझी मायावर आहे.
श्री माननीय वासुदेवजी पाटील मळावी, सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडनं आम्हाला पन्नास रुपयाचं पारितोषिक मिळालं, त्याबद्दल आम्ही त्यांचं मनापासून आभार मानतोय. धन्यवाद.
श्री माननीय
श्री माननीय योगेश्वरजी उपासे, आमच्या गावचे उपसरपंच यांच्याकडनं आम्हाला वीस रुपयाचं पारितोषिक मिळालं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतोय.
बंडूजी पाटील,
धन्यवाद.
श्री माननीय बंडूजी पाटील दादाजी शेंडे राहणार खरारपेठ यांच्याकडून शंभर रुपये धर्मरावच्या भूमिकेत त्यांना स्पेशल बक्षीस आहे. त्या पैशावर धर्मरावचा अधिकार राहील.
ए ताई, अगं मी तुला खरंच सांगतोय ग, अगं मी शपथ घेऊन सांगतोय की वडिलाचं त्यामध्ये एकाही शब्दाचं तीळ मात्र काही चुकून नाहीये ग. पण काय करायचं, अगं आईच कलंकी नाही या घरामध्ये. अगं तिला दया माया नाहीये. अगं मायेची ममता काय असते तिला कळतच नाही ग. स्त्री म्हणून फक्त जन्माला आली आहे, पण स्त्रीचं अस्तित्व काय आहे ते सगळं विसरून गेली ग, ती सगळं विसरून गेली आहे. या संसारामध्ये मी कसा जगतोय ते माझं मलाच ठाऊक आहे का ताई. अगं हा लपेष्टा सहन करून अगं भुका मरावं लागतोय.
चल बाबा, माझ्या सासरवाडी सोडून देतो. तू पुढे निघून गेला तर तू कुठे राहिली म्हणते. माझ्या कुठेतरी हाताळ्याच्या पारी नेऊन दे, मी निघून जातो म्हणून दे.
आज मला खूपच आनंद झालाय, कारण आज माझ्या लग्नाची पहिली रात्र आणि आज मला सुहागरात करायची आहे. खूपच आनंद वाटतोय
नमस्कार भाषा.
मामाजी, आज मला खूपच आनंद झालाय आणि आज माझा आनंदाचा दिवस साजरा करायचा आहे मामाजी.
हा, काय म्हणालाच भाषा? आनंद
आज माझ्या लग्न लग्नाची पहिली रात्र आहे ना, मला सुहागरात करायची आहे मामाजी.
सुवाग्रात भाषा म्हणजे तू विसरलाच.
म्हणजे नेमकं काय बोलता मामाजी तुम्ही?
भाषा तुले आठवण नाही येत का का? तुझी एवढी बुद्धी कमी का का? भाषा ते थापड तुझ्या गालावर बसली होती बगीच्यात, आटावर, माहित आहे तुला? त्यात त्याच मुलीची थापड, तिचा बदला घ्यासाठी मी तुला तिच्यासोबत लग्न करून दिलं आणि तू म्हणतेस का मी सुवागरात करासाठी जातो.
बरोबर मामा, शाबास मामा शाबास. कारण तुमच्यामुळेच आज माझे डोळे उघडले आणि हा दापडीचा बदला घेतल्याशिवाय हा प्रकाशराव कधीही शांत बसणार नाही. तेव्हाच नाव सांगेन की प्रकाश म्हणून. म्हणूनच म्हणतो मामा की मामा असावा तर माझ्या मामासारखा. लाखात एक मामा म्हणजे राकेश मामा.
माझं कामच आहे ना भाषा, वाईट काम मी कुणाचं करतच नाही. लोक म्हणतात मला ये बुझी हुई सिगरेट कब क्या होती ना क्या नहीं, तो वैसा आदमीच नहीं हूं मैं. किसी का भी हो लेकिन भलाई काम होने दो.
ठीक आहे तर मामा, तुम्ही म्हटल्याप्रमाणे मला त्या बगीचेतला थापडेचा बदला घ्यायचा आहे आणि त्या बगीचेतले थापड आजही कशी माझ्या गालावरती सणसणतो आहे. आणि आज मी कधीही शांत बसणार नाही.
त्यासाठी आहे ना भाषा ते हातरली असल बेडशी बेड काय तिले आहे ना तिचाच बाबरीचा काटा तिलेच टोचून दे.
ठीक आहे तर मामा, चला तर मग आता मी कामाला लागतोय आणि त्या थापडीचा बदल्यास घेतल्याशिवाय कधीही हा प्रकाश शांत बसणार नाही.